आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
पाहुयात एक मोठी बातमी.
parali Ambajogai रस्त्याचे काम दुसऱ्यांदा बंद पडून 15 दिवस उलटून गेले तरीही काम सुरू होत नसल्याने व रस्ता उकरून ठेवल्यामुळे उडणाऱ्या धुळीच्या लोटाचा त्रास सहन करणाऱ्या परळीकरांनी आज अंबाजोगाई रस्त्यावर rasta roko केलाय. मागील 1.5 वर्षांपूर्वी पिंपळा ते parali 18.44 किलोमीटर या मार्गाचे काम सुरू करण्यात आले होते. टप्प्याटप्प्याने काम करण्याऐवजी गुत्तेदाराने हा 18.44 किलोमीटरचा संपूर्ण रस्ता उखडून टाकला. 3 महिन्यांपूर्वी सदरील गुत्तेदाराने हे काम बंद केल्याने नागरिकातून संताप व्यक्त होता. यानंतर दिनांक 22 नोव्हेंबर 2018 यांनी हे काम दुसऱ्यांदा सुरू करावयास लावून पुढे नागरिकांना त्रास सहन करावा लागणार नाही याबाबत कंत्राटदारांना तंबी दिली होती. परंतु अवघ्या 2 महिन्यात हे काम बंद पडले. यामुळे नागरिकांना धुळीचा प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. संतापलेल्या नागरिकांनी आज parali अंबाजोगाई रस्त्यावरील शंकर पार्वती नगर समोर rasta roko केलाय. या रास्ता रोकोमध्ये महिला, लहान मुलांसह नागरिकांनी सहभागी झाले होते. यावेळी परळीच्या दोन्ही लोकप्रतिनिधींविरुद्ध नागरिकातून संताप व्यक्त करण्यात आला.
काय अरे जेवणामध्ये धूळ मिसळण्या सरकारचं करायचं काय? अरे जेवणामध्ये धूळ मिसळण्या सरकारचं करायचं.
हा रस्ता झाला पाहिजे आमचा. हा parali Ambajogai जो रस्ता आहे तो झाला पाहिजे. हा खूप खराब रस्ता आहे. या रस्त्याने आम्हाला खूप त्रास होतोय. मी स्वतः या रस्त्याचा अनुभव घेतलाय. मला 6 महिने झालं सर्दी खोकल्याचा त्रास आहे. खूप दवाखाना करतेय मी, पण तरीही काही कमी होत नाही. व्हायरल इन्फेक्शन, हे धुळीचं इन्फेक्शन सांगतायत आम्हाला. आम्ही किती दवाखाने करायचे? माझ्या मिस्टरांना स्वतः कमरेचा त्रास झालाय, थोडा होता, पण आता या रस्त्याने खूप वाढलेला आहे त्रास. आता सध्या माझ्या लहान मुलाला त्रास चालू झालाय सर्दी खोकल्याचा. मग आता हा रस्ता किती लेकर आजारी पडायला, दवाखान्याला किती पैसा घालायचा आम्ही? हे शासनाचं करायचं काय आम्ही? आता चालू रस्ता ते पण दम्याचा त्रास चालू व्हायलाय.
ज्यांना त्रास नाहीये त्यांना दम्याचा त्रास व्हायला लागलेला आहे आता.
ज्यांना त्रास नाही ते त्रास सहन करायला लागले त्या रस्त्याचा.
जॉब.
आम्ही घरातली कामधंदे सोडून या रस्त्यावर उभे राहिलो. या सगळ्या महिलांना विनाकारण उभे टाकत नाहीत.
विनाकारण उभा टाकत नाही ना, काहीतरी त्रास होतोय, आम्ही तेव्हाच आम्हाला रस्त्यावर उतरावं लागलंय.
सगळ्यांची लहान लहान मुलं घरामध्ये आहेत. आज रविवार आहेत, घरातली काम आहेत, आम्ही नोकरी करायची, घरातली कामं करायची, परत हा त्रास सहन करायचा.
धंदे आमचे सोडून रस्त्यावर येऊन थांबलेले आहेत. केवळ आमच्याकडे लक्ष द्यावं या गोष्टीसाठी. प्रशासन काय करत आहे? जर आम्हाला जर नाही का याच्यापेक्षाही तीव्र जर काही करावं लागलं तर याला आम्ही जबाबदार राहणार नाही.
तरी आम्ही तयार आहेत.
याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार असेल आणि आमचा निर्धार आहे, जर नाही का प्रशासनाने या रस्त्याचं काम सुरू केलं नाही तर आम्ही मतदान करणार नाही. कुठल्याही पक्षाला आम्ही मतदान करणार नाही. आमचं मत वाया गेलं तर हरकत नाही, पण आम्ही कुठल्याच पक्षाला मतदान करणार नाही.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.